नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. सोलापूर शहरात सध्या भाजपामध्ये धुसफूस चालू आहे. दोन देशमुखांना बाजूला ठेवून सोलापुरात नवीन भाजपाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. मग त्यानंतर दोन देशमुखांची पूर्णतः गोची झालेली आहे. खरं पाहता या दोन देशमुखांना 10 वर्षापूर्वीच घरी बसवायचे होते. या दोन देशमुखामुळं संपूर्ण सोलापूरचं नुकसान झालेलं आहे. या दोन देशमुखांना त्यांच्या भारतीय जनता पार्टी पक्षाकडून खूप काही दिलेलं होतं. आमदारकी, मंत्रीपद, कॅबिनेट, पालकमंत्री, राज्यमंत्री, केंद्र सरकार, राज्य सरकार, महापालिका सुद्धा सत्ता होती 5 वर्ष, तरी सुद्धा सोलापूरसाठी काही केलेलं नाही. चला, त्यांचा अंतर्गत प्रश्न अनेक जणांना त्यांनी संपवले, अनेक जणांना कधी पुढे जाऊ दिले नाही, अनेक पदाधिकाऱ्यांना राजकारण संपवले. हे त्यांचं पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. ज्या वेळेस त्या दोघांनाही मंत्रिपद दिलेले होते, सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख, पण सोलापूरसाठी काही केलं नाही. त्यावेळेस मला चांगली गोष्ट आठवण आहे, मंत्रिपदासाठी जे दोघांमध्ये रस्सीखेच चालू होती, मला कॅबिनेट मिळालं का राज्यमंत्री पद मिळणार, असं वाटलं होतं की सोलापूरकरांना की या सोलापूरसाठी का तर मंत्रिपद मागत आहेत, त्यांनी स्वतःसाठीच मंत्रिपद मागितले आणि फक्त स्वतःचा फायदा करून घेतले. सुभाष देशमुख लोकमंगलचा फायदा करून घेतले, विजयकुमार देशमुख आणि फक्त आपल्या आपल्या पक्षात कसं आपल्या कार्यकर्त्याला संपवायचं हेच प्रयत्न केले. पूर्ण 5 वर्ष त्यांच्या मंत्रिपदात काळात तेच संपवून घेतले. त्यांचे 2-3 कामं करून घेतले मोठे मोठे. ते काय कामं करून घेतले ते आपल्याला जायचं नाही त्यात. पण एक मात्र करा की सोलापूरचं नुकसान केलं. सोलापुरात कुठली IT park नाही, सोलापुरात कोणतीही सोयीसुविधा नाही, ना रस्ते नीट नाहीत, ना लाईटची व्यवस्था नीट नाही, ना पाण्याची व्यवस्था नीट नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरात कोणती उद्योग नाहीत, IT park नाही आहे. आज प्रत्येक सोलापूरचे युवक सोलापूरच्या बाहेर जावा लागतो, आपल्या आईवडिलांना सोडून, आपल्या बायकांना सोडून, आपल्या मुलांना सोडून. नाही इलाज आहे. युवक तर जातच आहेत, पण युवतीसुद्धा, मुलीसुद्धा आज सोलापूरच्या बाहेर जात आहेत. हा त्यांच्यावर वेगळा संस्कार पडत आहेत. पुणा, बेंगलोर कुठेही राहतात, कुठं नोकरी मिळेल त्या ठिकाणी राहतात, तर त्यांनाही नाईलाज आहे. शिक्षण शिकल्यानंतर नोकरीची गरज असते, नोकरी करावाच लागतो. त्यांच्याकडे नोकरी नाही आहे. पण यांच्याकडे 10 वर्ष सत्ता असताना काहीच केलेलं नाही.
सोलापूरचं सगळ्यात सत्यानाश केलेलं म्हणतात सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी. पक्षांना 10 वर्षापूर्वीच घरी बसवायचे होते, आता त्यांना घरी बसवत आहेत, पक्षाच्या लांब ठेवत आहेत. पक्षांना पण थोडं उशीरच केलेत म्हणायचं, वाटोळं केले सोलापूरचं. फक्त दोघांमध्ये मतभेद आहे दाखवून लोकांना येड्यात काढून, सर्व सोलापूरकरांना येड्यात काढून दोघांमध्ये मतभेद आहे दाखवून फक्त स्वतःचा फायदा करून घेतले. सोलापूरचे सत्यानाश केलेले हे दोन देशमुख. आणि प्रत्येक वेळी फक्त शरद पवार साहेब काही केले नाही, शिंदे साहेब काही केले नाही. त्यांनी जे असताना तेच योजना आहेत सध्या, तेच आहेत सोलापुरात. उजनीचे पाणी तेच आहे, सोलापूर विद्यापीठ त्यांनीच आणलेले आहेत. तुम्ही असं काय केलेलं आहे? उलट तुमच्या पक्षालाच तुम्ही अनेक पदाधिकाऱ्यांचं राजकारण संपवून, अरे ज्यांनी विजयकुमार देशमुखांना, विजयकुमार देशमुख ज्याला गुरु मानत होते लिंगराज वल्याळ साहेबांना, त्यांच्याच मुलाचं राजकारण संपवलेलं आहे. त्यांच्या मुलाच्या तिकीटसाठी वल्याळ साहेब आजारी असताना सुद्धा पण त्यांच्या घरी जावं लागलं तिकीटसाठी. अनेक आहेत, अनेक पदाधिकाऱ्यांचं राजकारण संपवलेलं आहे. एकाला पाडायचं, एकाला मोठं करायचं, एकाला संपवायचं, हेच राजकारण केलं. त्यांचं काय लोकमंगलचं काहीच नाही आहे, त्यांचं फक्त आपलं आपलं लोकमंगल बघत बसले आहे. पण या तुमच्या घाणेरड्या राजकारणामुळे हा सोलापूरचा सत्यानाश झालेला, सोलापूरची परिस्थिती खूप बिकट आहे. आज कुठेही जावा महाराष्ट्रात, सोलापूरची अशी बेकार नाव आहे की ते सोलापूरला ग्रामीण भाग हे खेडंसुद्धा खेड्यापेक्षा जास्त बहत्तर एकदम बेकार अवस्थेला सोलापूरचं नाव घेतलं जातं. काही नाही सोलापुरात, कोणतीही उद्योगधंदे नाही. वाईट वाटतं हे सोलापूरचं नाव ऐकलं. तुमच्या हातात खूप काय होतं, काही करू शकला असता तुम्ही, तुमच्या मनातच नव्हतं काय करायचं सोलापूरसाठी. ना सोलापुरात उड्डाणपूल केला तुम्ही, ना उद्योगधंदे आणला तुम्ही, नवीन असं काय केला, एकही काम केलं नाही आहे. आज जे पक्षात चालू आहे, नवखे आमदार देवेंद्र कोठे त्यांच्या हातात पूर्ण भारतीय जनता पार्टीचं कमान आहे. का त्यांना नवख्या नवीन 6 महिने वर्षापूर्वी आमदार झालेल्यांना का त्याच्या हातात पूर्ण भारतीय जनता पार्टी दिलेला जातो? पण तुमच्याकडनं ते झालेच नाही आहे. तुम्ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षाला पण धोका दिला, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं पण राजकारण संपवलं, सोलापूरचं राजकारण संपवलं, सोलापूरला सत्यानाश केला तुम्ही, भकास करून टाकला. हातात खूप काय असताना खूप काहीच केलं नाही. म्हणून आज जे का तुमच्या पक्षात चालू आहे तुमच्याबद्दल, आज सोलापूरचे जनता म्हणून खूप आनंदित असतील आणि तुमच्याकडनं एवढं कमवून सुद्धा पण पक्षाला तुम्ही ब्लॅकमेल करताय, पक्षाला तुमची ताकद दाखवायला जाताय तुम्ही. पक्ष कधीच कोणासाठी थांबत नसतो. आज भारतीय जनता पार्टी जेवढी मोठी भारतात प्रस्थ असताना, त्यांची एवढी मोठी संघटना असताना आज तुम्ही त्या पक्षाला स्वावलंबी देऊ शकत नाही. एक प्रकारे तुम्ही भारतीय जनता पार्टीला जे ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करत आहात त्याला तर काय फरक पडणार नाही, परंतु आम्हाला एकच दुखणं आहे प्रत्येक सोलापूरकरांना, या सोलापूरला सत्यानाश केलेलं, या सोलापूरला जे काय आज प्रत्येक युवक सोलापूरच्या बाहेर नाईलाजानं राहत आहे, त्याची सगळं सत्यानाश, तिचं सगळं जबाबदारी आज दोन देशमुख आहेत. या दोन देशमुखांना कधीही सोलापूरची जनता माफ करणार नाही.